आनंद वार्ता. यंदा 106% मान्सून बरसणार, कोणत्या भागात किती पाऊस जाणून घ्या सविस्तर माहिती. ला निनो मुळे सरासरीपेक्षा अधिक पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. देशातील 80% भागात दमदार बरसणार, 4 राज्यांत कमी पाऊस होईल. दरवर्षी पावसाची आतुरतेने वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ला निना च्या अनुकूल परिस्थितीमुळे यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल, असा अंदाज भारतीय हवामान विभागाने सोमवारी वर्तविला आहे. यंदा मान्सून सामान्यपेक्षा जास्त आणि दीर्घकाळाच्या सरासरीच्या 87 सेंटीमीटर 106% असेल, अशी माहिती पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम. रविचंद्रन यांनी दिली. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महोपात्रा यांनी पत्रकार परिषदेत देशभरातील मान्सूनची स्थिती कशी असेल, कोणत्या राज्यांमध्ये चांगला पाऊस आणि कुठे कमी पाऊस होईल, याबाबत माहिती दिली. देशात 80% भागांत सरासरीहून अधिक पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने गेल्या वर्षी 96% पावसाचा अंदाज दिला होता. कधी किती पाऊस? 1971 ते 2020 पर्यंतच्या पावसाच्या सरासरीनुसार 1 जून ते सप्टेंबर 30 दरम्यान देशात सरासरी 87 सेंटीमीटर पाऊस पडतो. यंदा मान्सूनच्या सुरुवातीच्या तुलनेत ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता असल्याचे महोपात्रा म्हणाले. महाराष्ट्रासह काही राज्यांत स्पष्ट संकेत नाहीत. हवामान विभागाने मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये मान्सूनच्या पावसाबद्दल स्पष्ट संकेत दिले नाहीत. हा भाग देशाचा मुख्य मान्सून विभाग मानला जातो. येथील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. देशभरात नैऋत्य मान्सूनअंतर्गत 1 जून ते सप्टेंबर 30 दरम्यान मोसमी पाऊस सरासरी 106% पडणे अपेक्षित आहे. जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ईशान्येकडील आसाम, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ओडिशा, छत्तीसगड आणि झारखंडचा काही भाग आणि बंगालमधील गंगा खोऱ्यातही सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.